तर आमच्यासाठी राजकारण हे समाजकारणाचं एक व्यापक अंग आहे. मागच्या 70 वर्षाच्या काळामध्ये आणि इथे दोन परिवारांनी स्पेशली मागच्या 50 वर्षात राज्य केलं, देवतळे परिवार आणि धानोरकर परिवार. तर त्यांनी काहीतरी छातीठोकपणे सांगावं की बा आम्ही एवढे टक्के इरिगेशनमध्ये या भागामध्ये इम्प्रूव्हमेंट केलेला आहे. कृषी संदर्भात काही ना तर उद्योगधंदे आले, कृषी आधारित व्यवस्थेमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. बियाण्यांवर, खतांवर लागणारा जो GST असेल तो कमी करण्याबद्दल ह्या भूमिका आम्ही प्रामुख्याने लावून धरू.
नमस्कार, आधुनिक केसरीच्या वाचक आणि दर्शकांच्या समोर आज महाराष्ट्रातील एक बहुचर्चित विधानसभा म्हणजे वरोरा विधानसभेमध्ये आज आपण येऊन थांबलेलो आहोत. वरोरा विधानसभेमध्ये अपक्षांनी प्रस्थापित पक्षांना चांगलाच घाम फोडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये चंद्रपूरमध्ये सुविख्यात नेत्रचिकित्सक म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर Chetan khutemat अपक्ष म्हणून उमेदवारीवरून लढून राहिलेले आहेत. डॉक्टर साहेबांना सगळ्यात पहिल्यांदा मी स्वागत करतो आधुनिक केसरीच्या या चॅनलमध्ये. डॉक्टर साहेब, एक सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक म्हणून तुमची ओळख आहे, राजकारणाकडे वळावं असं का वाटलं?
बघा, राजकारण काही आमच्यासाठी हा लुटीचं माध्यम आहे जे असं प्रचलित होत चाललं आहे की सगळे जे वाईट प्रवृत्तीचे, गुंड प्रवृत्तीचे लोकच तिथं जाऊ शकतात, असा विषय नाही आहे. आमच्यासाठी राजकारण हा समाजकारणाचाच व्यापक भाग आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून बरेचसे सामाजिक हिताचे निर्णय सगळे मार्गी लावू शकते आणि मोठ्या प्रमाणावर आणि सगळ्यात इफेक्टिव्ह वेनी लागू शकतात. त्याच्यामुळे आम्ही राजकारणात आलो. तर आमच्यासाठी राजकारण हे समाजकारणाचं एक व्यापक अंग आहे.
विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आज प्रचारामध्ये उतरत आहात?
बघा, हा आहे ना कृषी बहुल भाग आहे. इथे 80% लोकांचं जीवनमान हे कृषी व्यवस्थेवर आधारित आहे. तर कृषीच्या संदर्भात बोलायचं झालं तर मागच्या 70 वर्षाच्या काळामध्ये आणि इथे दोन परिवारांनी स्पेशली मागच्या 50 वर्षात राज्य केलं, देवतळे परिवार आणि धानोरकर परिवार. तर त्यांनी काहीतरी छातीठोकपणे सांगावं की बा आम्ही एवढे टक्के इरिगेशनमध्ये या भागामध्ये इम्प्रूव्हमेंट केलेलं आहे. इरिगेशनच्या संदर्भात कोणत्याही सुविधा वाढ झालेल्या नाही आहे आणि कृषी संदर्भात काही ना तर उद्योगधंदे आले, कृषी आधारित व्यवस्थेमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. तर आमचा कृषी हा मुख्य मुद्दा राहील. शेतकऱ्यांच्या हिताचे जेही प्रश्न आहे, शेतमालाला न मिळणारा भाव असेल किंवा कच्च्या मालावर बियाण्यांवर, खतांवर लागणारा जो GST असेल तो कमी करण्याबद्दल ह्या भूमिका आम्ही प्रामुख्याने लावून धरू. मुख्यतः बोलायचं म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्था, कृषी आधारित अर्थव्यवस्था कशी इम्प्रूव्ह होईल याच्यावरचा आमचा मुख्य फोकस राहील. बेरोजगारी हा आमचा मुख्य विषय आहे आणि ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था सुधारण्यावर आमचा भर राहील.
नवमतदारांची संख्या वाढत चालली आहे आणि युवकांचा राजकारणाकडे येण्याचा ओघ चांगल्या पद्धतीने वाढत चाललेला आहे. मतदान करण्यासाठी या तरुणांनी यावं समोर असं आवाहन करत असताना तुम्ही या तरुणाला काय संदेश देऊ इच्छिता?
बघा, ही तरुण मुलांचा राजकारणामध्ये इंटरेस्ट वाटतो ही फार चांगली गोष्ट आहे. आपण बाहेर राहून राजकारण वाईट आहे, चांगल्या लोकांचं काम नाही असं म्हणत असतो, पण ते कायदे मंडळ आहे, जे सगळे कायदे बनणार आहे, बदलले जाणार आहेत, तर ते सगळे कायदे बनवण्याचा अधिकार हा विधिमंडळाला असतो. तर तिथे जाणत्या लोकांनी, शिक्षित लोकांनी, तरुणांनी सहभाग घेतलाच पाहिजे, जेणेकरून ही राजकीय व्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था सुधरेल असं आमचं म्हणणं आहे. तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो.
प्रस्थापितांच्या विरोधात तुम्ही लढत आहात आणि निवडणूक अंतिम टप्प्याकडे येऊन चाललेली आहे. काय आज पोझिशन आहे, काय मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
बघा, जनता ही जनार्दन आहे, जनता ही समर्थ आहे आणि जनता ही समजदार आहे. ते परिवारवादाला कंटाळलेले आहेत, भ्रष्टाचाराच्या या दोन्ही परिवाराचा जो भ्रष्टाचारवाद आहे त्याला कंटाळलेले आहेत. इनइफेक्टिव्हनेस त्यांचं जे आहे, मतदारसंघातील काल मी माढेई भागात गेलो होतो आणि बोरी भागात गेलो होतो, तिथल्या 45 वर्ष देवताई परिवाराने तिथे राज्य केलेलं आहे. त्या सोईट गावचे ते प्रॉपर आहेत आणि त्या भागातले रोड पाहिले, ते लोक अक्षरशः डोळ्यात अश्रू आणून रडत होते की इतका खराब रोड आहे त्यांचा मागच्या 5 वर्षापासून. त्या टॅक्सनी बनवलेल्या पैशाद्वारे तुम्ही जनतेला काय देऊन राहिले, अशी विदारक परिस्थिती आहे. तर या परिवाराच्या अगेन्स्टमध्ये एक योग्य उमेदवार म्हणून जनता आमचं भरपूर समर्थन करून राहिली आहे आणि आम्ही बहुमताने निवडून येऊ, त्याच्यामुळे आम्हाला कोणाची भीती नाही आहे. आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनतेची साथ आम्हाला आहे.
प्रस्थापितांच्या विरोधात अपक्ष म्हणून लढत असताना डॉक्टर Chetan khutemat यांनी एक वेगळ्या पद्धतीने मार्ग चोखाळत मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. निकाल 23 तारखेला लागणार आहे. मतदार कोणाच्या पारड्यात मतं टाकतील हे आत्ताच आपण सांगू शकत नाही, परंतु विधानसभा मतदारसंघाचा हा रणसंग्राम आम्ही वाचकांपर्यंत सातत्याने घेऊन पोहोचत राहू. तोपर्यंत आपण असंच पाहत राहा adhunik kesari. shyam hedao, विधानसभा वरोरा.